नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलो आहे घोडेगाव मार्केटमध्ये. जसं बघू शकता, मार्केट आज पूर्ण भरलेलं आहे. काय दिलेलं आहे खाली?
काय माहिती.
मित्रांनो, इकडं मार्केटमध्ये डिलिव्हरी चालू आहे गाईची, बघू शकता तुम्ही. बघूया आपण कालवड होती काय होती. दम्मन दम्मन.
पाय धरा. वाढ तिकडं. वाढ. अरे आला आला. वाढ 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 वाढ. पुढे ये. काय पुढे ये. काय उठा. एक मिनिट, एक मिनिट. चालू आहे थोडीशी. ए, ती पलीकडे काय हे आणलेली ती. इकडे. बच्चोड पुढं. गोड बच्चे पुढं. काय आणलेली काय बरं का? गोड पुढं.
काय कालवड दिली का दादा? हा, कालवड आहे का? मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आत्ता एवढ्यात खाली झालेली आहे कालवड. किती वंदा आता ही?
पहिलं
पहिला रुई का? आणि काय सांगितली किंमत?
दोनदा वासरू आहे.
दोन दात आहे का?
हा.
काय सांगितली किंमत?
सांगायला एकदा आहे.
फायनल किती आहे बरं?
होईन कमी जादा.
तर मित्रांनो, बघू शकता, आत्ता एवढ्यात खाली झालेली आहे. आणि कास वगैरे दाखवून देतो. पहिला रुई, 1,10,000 रुपये सांगताय ते. आणि खाली कारवड दिलेली आहे. 1,10,000चा भाव सांगायला आहे,
इकडे बेस आहे, बेस.
असा विषय. तरी फायनल एक द्यायची राहील किती ना दादा?
90 झालं ते.
90,000. पहिला रुई. दाताला कशी?
दोनदा.
दोन दात आहे. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवलं मी आत्ता, बघू शकता तुम्ही, कालवड आहे, ताजी खाली हल्ली आत्ता एवढं. तर असा विषय होता. चला बघूया आपण अजून कोणकोणत्या प्रकारच्या गाई आलेल्या आहे मार्केटमध्ये. तर मित्रांनो, जसं आता ही पहिली गाय बघताय तुम्ही, किती वेळाची दादा ही?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का? किती दिवस बाकी आहे खाली व्हायला?
ही 6 महिन्याची.
6 महिन्याची गाभण आहे.
हा.
आणि काय किंमत सांगितली?
55,000.
55,000. फायनल किती आहे बरं द्यायची?
फायनल 50,000.
आता ड्राय व्हायले का? आटेल आहे का आता? आटलेली का आता?
हा, नाही, दूध आहे थोडंफार, 1 लिटर 2 लिटर.
तरी किती? 1-2 लिटर चालले. तरी एक महिना बाकी आहे बा अजून आटाला. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, ही 6 महिन्याची गाभण होती. ही पुढची बघू शकता तुम्ही, कालवड आहे का?
हा.
फर्स्ट टाइमर आहे का?
नाही, दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. आता किती दिवस बाकी आहे खाली व्हायला?
3 महिने.
3 महिन्याची गाभण आहे. दुसऱ्यांदा आहे का? काय सांगितलं किंमत?
40,000.
40,000 रुपये. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही. किती दात आहे दादा ही? दाताला कशी आहे?
6.
6 दात आहे. मित्रांनो एकदा तुम्हाला दाखवून देतो मी. सेकंड टाइम मध्ये समजा 3 महिन्याची गाभण आहे. आणि दूध किती चालू आहे आता याला?
6.
चालेल. तर मित्रांनो हे पुढच्या गाई बघू शकता, जो जोडा आहे. आता कशी माहिती आहे दादा यांची?
तुम्हाला
दादा कशी माहिती सांगितली यांची?
4 महिन्याची गाभण आहे ती.
दोन्ही पण 4-4 महिन्याच्या, 10-10 लिटर दूध सध्याला चालू आहे.
हा, 10-10 लिटर दूध आहे. चार चार दात कराडी.
4-4 दात. तर मित्रांनो जसं यांना माहिती सांगितली बघू शकता, 4-4 महिन्याची गाभण आहे. आणि काय सांगितलं यांची किंमत?
सांगायला 35चा भाव आहे.
35,000ला.
हा,
आणि फायनल किती होईल बरं?
फायनल 30च्या भावाने देऊन टाकू.
30च्या भावानं. मित्रांनो 30,000 रुपये सांगताय ते एका गाईचे. दोन्ही आता असं एक दुसऱ्या वेताला खाली आहे ना, दुसऱ्या वेताला दोन्हीला 10-10 लिटर दूध चालू आहे. 4 महिन्याचे गाभण आहे. आणि हा जोडा आहे हा, ही 2 दात आहे समजा.
ही दोन दात पार्टी आहे.
येईल किती दिवस बाकी आता?
ही खाली आहे पार्टी.
पार्टी का? काय सांगितलं याची किंमत?
ही सांगायला 25,000 आहे.
किती?
25.
25,000. आणि फायनल किती होईल?
20ला देऊ.
20,000. मित्रांनो बघू शकता तुम्ही, रेट पण एकदम हिशोबशीर सांगताय ते. तर आणि ही दुसरी पलीकडची ती पण पार्टी, हिची काय रेट?
पार्टीचे. ते सांगायला 20,000 आहे.
20,000 रुपये. तर मित्रांनो असा विषय आहे. मित्रांनो आता पुढच्या गाई बघू शकता. कशी माहिती आहे दादा यांची?
हे सहा सहा जात्यात.
6-6 दात. किती त्याला आहे दुसऱ्या? मित्रांनो या दोन गाई जसं बघू शकता तुम्ही, ते तुम्हाला गाई दाखवून देतो. किती महिन्याचे आहे का आपण?
जणायला हो.
तरी किती दिवस बाकी आता?
तिकडे नाही जागा हो, ते लोक
किती दिवस बाकी?
एकीला 8 दिवस, एकीला 6 दिवस.
काय फायनल किंमत?
बरं, मामाने काय म्हशी घेतलेली.
मित्रांनो 2.5 लाख रुपये सांगताय ते दोन्हीचे. बघू आपण फायनल काय म्हणतात. गाई बघू शकता तुम्ही, बॉडी स्कोर वगैरे चांगला आहे गाईचा. पण मला तर वाटतं तिसऱ्या लॅक्टेशन मध्ये खाल्ले होईल. फायनल किती होईल बरं? द्यायची राहील एक तर फायनल किती होईल? हा, त्यापेक्षा कमी नाही होणार? 1.80 पर्यंत नाही होणार. मित्रांनो असा विषय आहे, बघूया आपण. मित्रांनो पुढच्या गाई बघू शकता तुम्ही. किती झोपायच्या दादा?
पहिले ते पहिले.
दोन्ही पाहिलं का? किती दात येतात?
ही चार आहे, हिची चार.
4-4 दात म्हणताय मित्रांनो ते दोन्ही पाहिला रो. गाई बघू शकता तुम्ही.
काय सांगितली किंमत?
एक 10 भाव.
1,10,000. फायनल किती होईल बरं?
मागायचे मागितले शिव नाही काही.
तरी एक द्यायची राहिली 80 पर्यंत होईल.
नाही, 95 भाव.
95चा भाव होऊ शकतो. तर बघू शकता तुम्ही, अशा गाई वगैरे आलेलं आहे घोडेगाव मार्केटमध्ये. दादा, किती आणलं आहे आज कालवडी?
आज जवळपास 35 कारवडी.
35 कालवडी आणलेलं आहे. तुम्हाला एकदा कालवडी दाखवून देतो मी, बघू शकता. एकदम टॉप क्वालिटीच्या कालवडी आहे. कशा कशा प्रकारची माहिती आहे यांची. यांची काय सांगितलं दादा माहिती?
आता ते आपले जे त्या जोडीचे 65,000 सांगितले.
65,000. किती किती महिन्याचे आहे?
डायरेक्ट शेतकरी आले आपल्याकडे तर 50,000 रुपयाला द्यायचे.
50,000 रुपये.
50ला देऊ, आणखीन 1000 2,000 कमी करू.
आणि यांचं वय काय सांगता येईल साधारण?
वय त्यांचं जवळपास एक 10-10 महिन्याच्या कारवडी
10-10 महिन्याच्या. आणि हे पुढच्या हे लागवडीला एक आहे.
या लागवडीच्या.
यांची
याच्यात जवळपास 25,000पासून 35 पर्यंत कारवडी, 25 पासून 35 पर्यंत कारवडी.
25 पासून 35 पर्यंत. तर मित्रांनो, लागवडीच्या आणि ज्या गाभण वगैरे त्या 3 महिने तपासून
त्या तुम्हाला 40, 45, 50 या रेंजमध्ये भेटून जाईल.
50. तर मित्रांनो, ही अशी रेंज सांगितलेली. ह्या कालवडी बघू शकता तुम्ही. तर चला बघूया पुढं.
त्याला विचार कवाचा गेलतो.
मित्रांनो, ही जोडी बघू शकता तुम्ही. आता किती किती महिन्याचे आहेत आता या?
8 8 9 9 9 व्हायचे.
आणि काय सांगितलं यांची किंमत
सांगायला 45,000 येते.
दोन्हीचे? मित्रांनो, 45,000 रुपये सांगताय ते. आणि जर घ्यायची राहिले किती होईल बरं फायनल? फायनल किती घ्यायची राहिले इकडं?
1000 2000 होईन इकडे तिकडे.
मित्रांनो, असा विषय आहे, बघून घ्या तुम्ही कालवडी. पहिला रे दादा दोन्ही पण.
हा पहिलं ऋतू. हो.
आणि किती दिवस बाकी आणला आता?
8-8 दिवस बाकी दुईला तो.
मित्रांनो, एक तुम्हाला कालवडी दाखवून देतो. 8-8 10-10 दिवस बाकी आहे. आणि किती दात आहे?
दोन दात आहे, दोन दात.
दोन दात. काय सांगितली किंमत?
1,70,000.
आणि फायनल जर द्यायची तर
देऊ 10-5 कमी इकडे तिकडे.
1.5 पर्यंत होऊ शकतं समजा.
हा करू समोर आले.
तर मित्रांनो, समोर आल्यावर होऊ शकतं. तुम्ही कुठं आले दादा?
तिथलेच आहे मी.
प्रॉपर आले.
हा.
तर आले मित्रांनो तुम्ही घोडेगाव मार्केटमध्ये तर त्यांच्यासोबत संपर्क करू शकता. तुमचं एकदा नाव नंबर सांगून द्या.
घोडेगाव राहणार ऋषिकेश टेमकर. मोबाईल नंबर 7666584627.
मित्रांनो, असा विषय बघू शकता. मित्रांनो, ही बघू शकता. पहिला रे दादा?
हा, दोनदा दे, दोनदा.
दोन दात. आणि किती दिवस बाकी येईल आता?
10-12 दिवस घेईल.
मित्रांनो, एक तुम्हाला गाय दाखवून देतो.
10-12 दिवस बाकी म्हणताय ते. आणि
गरीब आहे लय, हा, लय गरीब आहे.
कितीमध्ये येईन बरं फायनल द्यायची राहिली तर?
ए दोन दात आहे, दोन दात या इकडे.
दादा, प्राईस काय सांगितली त्याची? किंमत किंमत 80,000. मित्रांनो, 80,000 रुपये म्हणताय ते या कालवडीचे. बघू शकता तुम्ही, दोन दात आहे, फर्स्ट टायमर. नाही काय बघू शकता, हाईट, बॉडी वेट, बॉडी वेटला कमी पण हाईटला वगैरे एकदम मस्त आहे. कसं सांगितलं दादाची माहिती? ही खाटी आहे का?
सगळ्या तपासून आहे.
तपासून किती किती महिन्याच्या?
तीन तीन.
तीन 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 महिन्याच्या. बघू शकता मित्रांनो. आणि काय सांगितलं किमती?
किमती त्यांचे 40-40 हजार.
40-40 हजार. आणि दूध काय चालू आहे तरी आता?
आता सध्या त्यांना आठ आठ आहे, जनरल 20 20 येतात.
20-20 समजा. सेकंड टायमर आहे का?
Second time.
तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, तपासून या. 10-10, 8-8 लिटर दूध चालू आहे यांना. ज्या खाटे गाईचे रेट आहे अशी 40,000 सांगताय, पण कमी जास्त होऊन जाते याच्यात जर कोणाला घ्यायचं राहिलं तर.